नमस्कार नमस्कार. किती जोड्या केला आज?
विकले भाऊ आपले.
दिले?
9 बैल होते, विकून टाकले.
अरे बापरे,
हे लोकांना द्यावं लागतं दादा, हे कुठे विकू देते आपले बैल?
असं आहे का?
मग 9 बैल होते आपल्या पाशी, विकले सकाळी सकाळी सगळे.
बापरे बापरे, सगळं विकून टाकले.
सर्व विकून टाकले आज.
तुमचे किती बाकी मग?
आमचे बाकी आहे 10-12 बाकी आमचे विकले.
तुमचे 10-12 बाकी आणि त्यांचे 10 विकून टाकले.
हो, 20 बैल होते आज.
20 होते का?
हो, ही एक जोडीचा व्यवहार चालू आहे.
चालू आहे का?
ते मोठे लोक आहे, आपण गरीब लोक आहे.
हो, चालू आहे.
मग
मागून आले त्यांना 71-72 ला.
71-72ला मागताय का दादा?
हो, दोघं मद्रास आहे.
दोघी मद्रास आहे काय?
दोघी भाऊ आहे डायरेक्ट.
भाऊ भाऊ.
हा,
तर मित्रांनो जोड वगैरे पहा तुम्ही.
दोघं देऊन द्यायची दादा.
कसे आहे दादाला हे?
करता ते दोघं.
दोघंही करतात आहे का?
हो, अरे ओके, टायराला झोपून घ्यायची.
चालू आहे कामाला? टायरची गाडीची आहे का? अरे वा.
हे दोन मावी आहे.
हे दोन माडवी का?
हो, 65 सांगायचे, 60ला देऊन देऊ.
60ला देऊन टाकायची आहे का?
हा, फायनल 55ला. चॅनल तुला आले तो.
फायनल 55.
हो, याचे 41 सांगायचे, 40ला देऊन देऊ दोघी.
आज 40ला फायनल.
हो, ही तीन तीन आहे. पुढे हट, पुढे पुढे. हे दोन आहे गोरे.
हे दोन गोरे किती जाती आहे?
हो, 6-6 जाते.
हे 6-6 जाती.
हो, 95 सांगायचे.
किती यांची सांगायला? 95 सांगायची.
हो, 85ला देऊन देऊ.
85 देऊन टाकायचे.
हो, यांचे 85 सांगायचे.
यांच्यावर 85 सांगायचे.
हो, 2-3 हजार कमी.
2-3 हजार कमी.
हो, हे तिघ आहे.
हे तीन आहे का?
तिघांचे 1.5 लाख सांगायचे.
1.5 लाख सांगायला.
हो, 1.40ला देऊन देऊ.
द्यायला मग 1.40ला फायनल आहे तिघही बैल.
हो, तिघ.
बरं बरं. तर मित्रांनो जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. सहसा आता या ऊस तोडीसाठी या जोड्या आहे मित्रांनो, समजून चला तुम्ही. अरे वा, बहुत बढिया. हे पण आपली का?
ते यांनी ते दिले, ते जाऊ द्या, त्यांना नका टाका.
हे आहे का?
हा, ये इकडे.
हे किती जाती होते?
हे 6-6 जाते.
हे 6-6 जाती.
हे बी 6-6 जाते.
हे पण 6-6 जाती.
हे करदाते तिघ.
हे तिघी करतात.
हो
हे 1.5 सांगायला, 1.40ला फायनल.
हो, अजून 2-3 हजार कमी करून देऊ.
अजून 2-3 हजार. हिला कितीपर्यंत मागितली?
हा, मागून आले त्यांना 70.
हिला कितीपर्यंत? 70-72ला. तर मित्रांनो या जोडीला 70-72 हजारला मागताय. जोड वगैरे बघू शकता, टायर गाडीची जोडी. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. टिंगू शेड यांच्या दावणीतल्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. इकडं बाजार भरलेला आहे, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला टिंगू शेटकडून कामाची पूर्ण गॅरंटी भेटणार आहे. ही जोडचा व्यवहार बाकी मित्रांनो, माडवी जोड हिचा व्यवहार बाकी आहे. ही जोडचा व्यवहार चालू आहे. आणि इकडं बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. आता कसं आहे मित्रांनो, शेतीचे कामं झालेले आहे शेतकऱ्यांचे. आता जोड्या कोण घेत आहे मित्रांनो? हे ऊसतोडीवाले. आता ते दसऱ्यानंतर जातील मित्रांनो, त्यांच्यासाठी ते जोड्या घेत आहे मित्रांनो ऊसतोडीवाले जास्त.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा.
तुम्हारा चैनल हम लाइक करते.
कौन गाव के आप?
चिचवार के.
चिचवार के है क्या?
डेली मैं वीडियो देखता तुम्हारे.
जोड़ी दे क्या बाजार देखने आए थे क्या फिर?
बाजार देखने आए थे.
ऐसा है क्या?
जोड़ी देख रहे, जोड़ी पसंद पड़ेगी तो लेंगे.
ले लेंगे क्या? जी जी जी. चिचवार के है क्या?
हाँ.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इकडं व्यापाऱ्यांच्या पण जोड्या पाहायला भेटतील तुम्हाला खिल्लार जातीच्या. इकडं पुढं तुम्हाला 40,000, 50,000, 60,000 अशा रेंजच्या तुम्हाला गावरान जोड्या पाहायला भेटणार आहे. आता इकडं व्यवहार चालू आहे. 85,000,
दिले.
85.
85 ला दिले. हा, नाव
या या, कोण आहे घेणार?
या बैल इकडे आण रे, दारू भावाच्या हातात दिले इकडे.
मग
या इकडे या. या उभं राहा हो. या बाबा.
घ्या हो घ्या. हा थांबा थांबा.
हे दादाचा हाताचा व्यवहार आहे.
असं आहे का? जमील भाऊचा हाताचा व्यवहार आहे का?
करू आले आम्ही आज.
असं आहे का?
सगळे बैल इकले आमच्यावाले.
अजून
बोला तुमचं नाव सांगा.
काय ना, काय नाव?
नाव सांगा.
गाव बिलाडीचे आहे का? जवळचे आहे मग. किती झाला व्यवहार हा?
85 ला दिले. हो, सर्व गॅरंटी, टायराची गॅरंटी.
कामाची गॅरंटी दिली आहे? टायरची गाडी दिलेली आहे का?
नादान बोलायचं जोडायला लावायचं.
असं आहे. मा बिलाडी काय, बिलाडी जापी जवळच आहे. बरोबर. बांधा बांधा.
आपले पहिले सगळे ऐकून गेले.
हो ना हो ना.
गिऱ्हाईक त्यांना देऊ राहिलो आपण आज.
असं आहे का?
उलट काम चालू आहे आज, उलट.
बापरे बापरे. तर एक मिनिट थांबा. तर मित्रांनो, ही जोडीचा व्यवहार झालेला आहे 85,000 रुपयाला. टिंगू शेटची धावांची जोड आहे. कुठली आहे तुमची जोड? हे बांधलेली जोड आहे का? चला ना मग.
होय, गण्याला
किती जाती ही जोड? नमस्कार भाऊ, किरण भाऊ.
नमस्कार नमस्कार.
दाताला कशी जोड?
करता ते करता.
करदात आहे का?
हो.
बरं बरं. तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, करदात जोड आहे. अरे वा.
दिले सस्ती दिली भाऊ, फक्त 65 दिली फक्त ते.
हा देऊन टाकले काय 65,000ला?
हो हो, एकदम सस्ते दिले ते.
अरे बापरे, अरे वा. तर मी बरं बरं. काय नाव तुमचं?
गणेश बल्लाने.
गाव बल्ल्याने. तुम्ही घेतले काय 65,000ला? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एवढ्या स्वस्तामध्ये देऊन टाकलेली आहे. फक्त 65,000मध्ये जोड दिलेली आहे मित्रांनो किरण भाऊ. अरे वा.
आता तर घरचा माल त्यामुळे दिले 65ला, नाही दुसऱ्यांनी तेवढ्यावर पैसा.
ते ना म्हटलं एवढी मोठी जोड आहे.
ते घरचे माणसं आहे फक्त.
असं आहे का? अरे बरं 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 बरं.
मला मागच्या हप्त्यात जोड दिली 89 हजाराची, त्यांनी पैसे दिले लगेच.
अरे वा.
नंबर.
तर मित्रांनो, घरचा व्यवहार होता त्यांचा, त्यामुळे 65,000ला व्यवहार झालेला आहे. या भाऊनी घेतलेले 65,000चे बलसानेचे. अरे वा. तर इकडं तुम्हाला बाजार पण आम्ही थोडासा दाखवून देतो. तर मित्रांनो, इकडं असा बाजार असा भरलेला आहे.
हा हाय तुमच्या युट्यूबवर आहेस का?
धुळे बैल बाजार टाकायचा.
का हो, नाही हो, इंस्टाग्रामवर बी ना तुमच्या युट्यूबचं फोटो ठेवले बघा.
इंस्टाग्राम हां, बरोबर आहे. दोघं ठिकाणी माझं, दोघं ठिकाणी
नंतर 40 गावला बी जाता का तुम्ही?
सर्व फिरतो आम्ही. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. आता सर्व शेतकरी बाजार आहे. इथं तुम्हाला गावरान जातीची आणि माळवी जातीच्या जास्त करून जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे जास्त करून. कारण की विषय असा आहे मित्रांनो, इथं 40,000 45,000 पासून सुरुवात आहे जोडीला. तर तुम्हाला लाखपर्यंत किमतीची जोड पाहायला भेटणार. लाख मग पाहायला गेलं तर तुम्हाला खिल्लारच जोड इथं पाहायला भेटेल लाख रुपयाची. आता बाजार कसा आहे मित्रांनो, आता लोक विकताय जोड्या आणि बऱ्याचशा जोड्या अशा आहे शेतकरी बाकीचे घेतील, बाकी कापणारे घेतील मित्रांनो. तोच इथं विषय. आता जर कोणाला खरंच अडचण असेल तरच जोड विका, नाही तर राहू द्या मित्रांनो. चारा आता कसं आहे, चारा वगैरे आहे, आता काय कोणाला अडचण नाही, उन्हाळा नाही आहे अजून. तर त्यामुळे जर शक्यतोवरती कोणाला जास्त अडचण नसेल तर विकू नका.